चला गणपती बाप्पा मोरया, आहे का नाही? तर आता गणपती बाप्पाची आरती झाली. तर मम्मी गणपती बाप्पाला आरती दिली म्या, तू आता सगळ्या देवांना गणपती बाप्पांना आरती दे. तर स्वीटीचं काय चाललंय इथं? अबो बो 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 कसला लाड चाललाय, खारीन फिरीन जाग्या बसून.
मग
आणि ही सोफा तिच्यासाठी स्पेशल दिलाय, कारण की तिला आजचा दिवस आहे ना, आज हां आजचे दिवस आहे फक्त ती एका जागेवर.
आजच्याच दिवस एखादा
हां तर तुम्हाला सांगतो गणपती बाप्पाची मूर्ती तुम्हाला कशी वाटते कमेंट करून सांगाच. पण आज मस्तपैकी माझ्या हातची आरती केली. तर आमच्या घरचे छोटे गणपती बाप्पा इथं ठेवलेत. हे बघा इथं इथं छोटं आरती ठेवली, इकडं कलश ठेवलं.
सोन्याची बी सोन्याची बी आरती चालू आहे गणपती बाप्पा.
होय वगैरे गणपती बाप्पा आलेत असं आमच्या मम्मीने मला सांगितलंय. तर गणपती बाप्पाला आता मम्मी बनवणार आहे मस्तपैकी मोदक, आहे का नाही मम्मी? तर इकडं पाच फळं तर ठेवले आहेत, इकडं पाणी ठेवलंय, इकडं घंटी आहे, इकडं कापूर घेतलाय, आता धूप घेतलंय. तर जेऊरला जाऊन आपण मस्तपैकी आता आणणार आहे. अहो इथं गणपती बाप्पाला लाइटिंग केली, लाइटिंग दाखवतो तुम्हाला कशी केली मी, अशी लाइटिंग केली. इकडं लाइटिंग केली, इकडं लेझर लाईट लावली, इकडं बोर्ड केलंय त्यांचा स्पेशल. हा एक बल्ब इथं लावला, तिकडं लावला होता, तिकडला काढला, इथं लावला, आता इथं लावला. आणि ही काही मेन वायर हित नाही. आणि इथं पाठीमागं कनेक्शन केलंय. इथं काय जिओ राउटर आपलं जिओचं, इथं home theatre T V, T V काय मागणं काय दिसत नाही. होय सुटी काय दिसते तिकडून?
दिसते मला.
तुला दिसते का तिकडून?
चालू करा की.
बर, तर असं सेटअप केलाय. इकडं दोन खुर्ची, इकडे एक खुर्ची, इकडं खुर्ची खुर्ची मांडली. तर असं सेटअप केलाय. तर इकडं बी कसं सेटअप आहे. इकडं मम्मी चालू झाला तर स्वयंपाक मोदक फिदक बनव. तर इकडं आपलं असं केलंय भारी. माझी टोपी कशी वाटते तुम्हाला, आहे की नाही? टोपी ठेवतो मी, जेऊरला जातो, जेऊरवरनं मस्तपैकी अगरबत्ती कापूर घेऊन येतो गणपती बाप्पासाठी. आणि मस्तपैकी मी काय ना काय करतो मी, आहे की नाही सुचे?
हम्म.
हो ते बिझी आहे खाण्यात. हां काय द्यायचं का अजून मॅडम?
पाणी.
मानून द्यायचो बाय. बरं बरं. तर पावसाळी वातावरण झालंय बरं का, टिपकतोय बरं का थोडं बारीक बारीक. तर काय नाही, गाडी आपली इथं असते कंटिन्यू. खरोटा फिरोटा इकडं शिलाई मशीन.
गणपती बाप्पा पाऊस घेऊन आले. चला गणपती बाप्पा मोरया.
आले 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 गणपती बाप्पा पाऊस घेऊन आले.
बरं बरं, तर काय कर, मस्तपैकी आता हे कर,
हा हा. नाश्ता
नाश्ता करच, नाश्ता बनवच, मोदक बनव मग. हा
मोदक बनवते की बनवते की मोदक
कशाचं बनवते?
कशाचं पण.
बरं बनवतो आधी आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं मोदक बनवून मोदक केलेल्याचं रेसिपी दाखवतो मला सगळ्यांना. आज करणारे मम्मी तिच्या हातच्यानी आहे का नाही? बरं कर. काय म्हणते?
काय बाडबाड चालू आहे तुमचं?
जा पावसा पाण्याचं धुणं धुते. तर जीवरवरून आलं हे झाडू आणलं माझ्यासाठी, म्हणजे मम्मीसाठी झाडू आणलाय. जर मग हे झाडू आणलाय.
माझा काय रोज झाडा लावायचंय काय?
काय झालं, पहिला झाडू जरा मोडला होता बरं का. तर बघूया आता मी काय काय खरेदी केली म्हणजे देवासाठी.
त्याच्यावर काय साबण मिळाय का साबण?
हा नाही, ते पंच आहे, पंच तसला पंच असतो पुसायचा, पुसून घ्यायचा.
हम्म. हम्म.
तर मम्मी काय करतो मी, तुझ्यासाठी सामान आणलंय, गणपती बाप्पासाठी सामान आणलंय.
हम्म.
तर काय काय आणलंय दाखवतो. आणि रोज आपलं देवांना पूजायला काय काय लागतं. अहो इकडं धूप आणलाय, सुका धूप आहे, हे वाला धूप आहे बरं का.
हम्म. हम्म. ओला म्हणजे
अद्रक लसूण पेस्ट, हे पास्ता मसाला, मॅगी मसाला आहे. परत
म्हणून लावाय
हे उल्हाचं धूप आहे, भारी असतो उल्हाचं धूप आहे. हे एक अजून एक आहे.
एवढं
हा जे मी लागा तो काय भानगड आहे घरात
हेड हेड हो बाहेर हेड.
लाग. आमच्या मम्मीला एक लय भीती बरं का. मच्छर एक आता पावसाळ्यात लय मच्छर झाल्यात. हे मोस्ट काय कसली मोठी नाही, हे नवीनच कमी गेले.
मॉर्टिन मॉर्टिन
चला असू द्या. मार्को मास्को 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 त्याच्यावर डेट नाही, त्याच्यावरच नाही डेटल. ही डेटल फ्री कशा आहे माहिती आहे का? बघा ही एक धूप आहे, हे बी कोरडी धूप आहे, सुक्की सुक्की धूप. एक दोन धूप आणि ही एक ओली, ही एक चार पाच झाल्या धूपा.
दुपा दुपा दुप
धूप धूप. आणि हे काय झालंय, तसलं आपलं एक्स्ट्रा बोर्ड पिन लावण्यासाठी तसलं काय म्हणते त्याला काय माहित नाही आपल्याला, तसलं एक पिन आणली. तिकडं कापूर आणलाय, कापूर बस एवढा नाही.
तसलं सुट्ट पाकिट आणा, त्यातलं येतं तो डबे थोडं येते वड्या.
बरं असू दे. आता हे काय करतो, नव्हतं म्हणून मी घेतलं म्हणलं तिथं परच्या वेळेस आणतो धर. तर झालं. तर या पिशवीतनं अजून काय काय, तर ही पास्ता मसाले इथं मसाले राहू दे, मसाले वगैरे ठेवू तिकडं. मी संध्याकाळी करून आपलं सकाळी नाश्त्याला फिष्ट्याला नाश्त्याला बिष्ट्याला लागतात.
मसाले जाऊ दे. ती साबण लागतं आलंय कशाला नव्हतं. हा ह्याच्यावर ती मॉर्टिनची मशीन आहे का मच्छरची, त्याला लावा आपण ह्या मशीनचं. हा हे त्याचं आणलंय, मच्छर झालेत भरपूर. परत आणलंय काय काय हे हे आहे फरशी फसवायचं, फसवायचं लिक्विड, फसफस करायचं बरं का. तर हे फरशी फसवायचं लिक्विड आहे. तर ह्या अगरबत्ती ह्याच्यावर फ्री येतं.
काय किचन कट्टा पुसायचं आणलं का?
हम्म.
कसलं तसलं बारकं होय, अरे तीच बघायचं ध्यानातच नाही.
किचन कट्टा पुसायचं मेन आणलं नाही ठीक आहे आणलं.
तर हो का अगरबत्ती ह्यात किती काड्या असते असून असून.
उदबत्ती आणलं.
तर
हे कोकी आणायचं होतं हे की नाही? हे चांगलं,
हा
कुठली ते आता जेवरला जाऊन आणतो की बदलून दुसरे.
हे सगळं आणायचं,
ते किती आणलं
हेच आणायचं होतं.
ती चांगली का?
ऐका की आपण दुकान खोलू.
हा दुकान का? मग तुम्ही सांगता कशाला मग मला एवढं आणायला?
तुम्हाला सांगितलं नाही, तुम्हाला फक्त उदबत्ती आणायला लावल्या तर एवढं आणायलाच नव्हतं लावलं.
हा अगं पण ही उदबत्ती अगरबत्ती धूप रोज लागतच नाही का आपल्याला देवपूजा कराय?
अहो होतं ना, कुठे गेलं?
कुठं राहिलंय सांग बरं. हो संपलंय सगळं, त्याच्यामुळे आणलंय.
संपलं वय. बर ठीक आहे.
बरं ठीक, काय करते गणपती बाप्पा खुश होतील.
असू दे, गणपती बाप्पा खुश होते आणि वास वास बघून दुसरं काय खात पण नाही ती, नुसतं ठेवायचं पण वासाने तर.
आणि हो ए
ते काय आणला रामदेव बाबा आणला काय?
<laughs>
हा हे ऋषी, ऋषी म्हणजे अं, काय म्हणते ते,
रामदेव बाबा
आणलं का ते? काय दिसतंय?
हे धूप आहे, ते काय म्हणते कापूर.
बाटल्या कशा दिसतात मला?
आ
बाटल्या कशाच्या दिसतात मला?
हा काय नाही तसलं काय नाही ह्यात.
बाटल्या कशाच्या दिसतात?
अं, तर बघा अगरबत्तीचे सगळे प्रकार आणल्यात.
ते बघा की उचलून बघा की पिशवी.
हे आपलं मच्छरासाठी आणलंय. हे धूप, धूपमध्ये टाकतो आपण. हा जावा म्हणून आणलंय.
मच्छर यावा म्हणून का जावा म्हणून आणलंय
इकडं थोडंफार खायला आणलंय माझ्यासाठी, इकडं झाड आणलंय माझ्यासाठी सुटे.
यावं म्हणून वासन छान छान वासन येतं. माया तुमच्यासाठी कशाला
झाडू.
तर हे बोर्ड साईड आणलाय.
की म्हणतात माझ्यासाठी आणलाय.
तर इथं ह्यात भरपूर आहे मिरिंडा फ्रुटी आपले मम्मीला लागतं प्यायला, कधी मला लागतं प्यायला,
फ्रूट कलर आहे काय त्याला? मला
हा मग काय तुमच्या नावाखाली
असं असतं.
मी तर पेत पण नाही, कवा तरी पिली तर पिते, नाही तर पेत नाही.
<laughs>
मला तर माहित बी नसतं आणलेलं ठेवलेलं,
<laughs>
काय
ते फ्रीज कडे जात बी नाही.
असतंय फ्रीज सगळा भरलेला असतं त्यांनी.
सगळा फ्रीज भरलेला असते. तर एवढं बघा सामान आणलंय. चला आता ही करू गॅसची टाकी आणायची. गॅसची गाडी येईन इथं आता आली तर गॅसची टाकी घेऊ. आणि दुसरं काय राहिलंय बघा आता काय करायचं आपल्याला अजून. गणपती बाप्पा पाशी जातो मी आता, गणपती बाप्पा जातो आणि ही लावून घेतो आधी. ती काय आणलं माहिती आहे का, ती सारखं ती स्पार्क होतंय ना, ते हलकं कंपनीचं आहे, जरा भारीतलं आहे, जरा जाड जुड आहे ना हे. जिमे जा की बाहेर पावसात, पाऊस बारीक चालू आहे. आणि आपले हे गणपती बाप्पा मोरया. तर बघा अशी लाइटिंग फिटिंग मस्तपैकी केली. आता काय करू, ही खराब होते, ही चुरचूर करते, ही ही डुप्लिकेट आहे, म्हणजे पातळ आहे पातळ. आता हे नवीन आणलंय ना, फोडतो मी.
हम्म, एकदा केल्या मग सारखं जास्त होय.
हम्म, काय माझ्या सुनाला गणपतीला नाही पोळ्या करायच्या.
नाही नाही असू द्या की मग.
मग काय
नाही, एकदा शिकलं सारखं सारखं लावला करायला.
बघा असलं हे निबार आहे, म्हणजे बघा क्वालिटी चांगली आणि इथं शक्यतो लाईट आहे, भारी वाटतंय. हो, दोनकडे असं जाडजूड आहे. तर काय करूया, इथं घेऊया लावून असं. हो का बसलं.
किती आणल्या त्या?
ठीक आहे, आपलं असं तसं आहे. आता इथं घेतो लावून मस्तपैकी. आणि हो बसलं. आणि ही खालनं लावतो, इथनं वरनं बसतंय काय? हा बसलं. हे काय असं बसलं. चला काय झालं, किती अगरबत्ती येतं, किती अगरबत्ती येतं?
नाही ढोल्या.
हा
वीस वीस.
वीस.
अगं ते दोन फ्री आहेत त्याच्यावरचे आणलेले, म्हणजे अठरा.
ते दोन फ्री आहेत काय?
हा त्या फ्री आहेत त्याच्यावरचे,
ते कशावर फ्री आले?
त्या ह्याच्या धूपवरती.
ते दुपवर हे दोन आले.
हा धूपवरती आलेत. एवढं असं सगळं सामान आणलंय. बिल वय बिल बघा आता किती झालंय. चला व्हिडिओला एंड करतो. Bye bye.